वरती ज्या ठिकाणावरनं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं सूत्र चालत होतं आणि चाललं होतं, त्याकरता आपण इथून आजमावली एवढी माहिती देता येते या सेंटरमध्ये, या केंद्रमध्ये, पुणे प्रांताच्या बलाढ्य सैन्याने पुणे प्रांतातून सैनिक होऊन हे बलाढ्य पैलवान होते Tanaji मालुसरे.
हम्म. बरोबर. अच्छा. अच्छा. हा.
कारण महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले गोड स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे मी सांगतो तुम्हाला श्री छत्रपती शिवाजी महाराज. तर इतिहासातील महायुद्ध राजा, इतिहासातील महायुद्ध राजा, जाणता राजा, रयतेचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज. या लाल मातीच्या, महाराष्ट्राच्या लाल मातीमध्ये जे राजे जन्माला आले ते एक छत्रपती शिवाजी महाराज. कारण महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या आणि सह्याद्रीच्या हृदयामध्ये
बोल मोबाईलमध्ये पण काढ ना.
हम्म.
ज्या राजानं, सह्याद्रीच्या हृदयामध्ये ज्या राजानं किमान पक्षी म्हणून महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रवली आणि वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधलं, ते शिवाजी महाराजांचा तोरणा.
हम्म. दिसतो का?
राजगड, प्रतापगड, पुरंदर हे 12 किल्ले कंट्रोल होतात.
बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
हे 12 किल्ले कंट्रोल होतात आणि कंट्रोल होत होते म्हणून तुम्हाला गडाची राजधानी राजगड केली गेली.
हा.
हम्म.
राजगडावरनं 23 किल्ले दिसतात.
हा.
26 वर्ष ज्या राजानं आणि मातोश्रीनं राज्य केलं त्याला राजगड म्हणतात.
बरोबर.
कारण हा नजीक Kondhana किल्ला होता.
हम्म.
हा पुणे प्रांताला बलदंड असा गजासारखा उभा होता आणि पुणे प्रांतामधून हा शोभत होता. तो जिजाऊच्या नजरेसमोर चालत होता. कारण गडातला गड अवघड, गडातला गड अवघड. कारण गडकोट म्हणजे राज्य, गडकोट म्हणजे खजिने, गडकोट म्हणजे वास्तू, देवालय.
हम्म. हम्म.
गड गेले की राज्य गेलं,
वा.
काळ गेला.
खरंय.
आत्ताचा काळ हा अगदी म्हणजे कलियुगाचा काळ आलेला आहे.
हम्म.
जन्म मृत्यू समान, तसं शिवाजी महाराजांना जन्म आणि मृत्यू समान होता, त्याला स्वराज्य म्हणतात.
हम्म.
हे तुमचे वित्तधन, हे एवढे तुमचे वित्तधन, पण मृत्यू आम्हास मृत्यू समान.
क्या बात.
तुकाराम महाराजांनी शाप दिलेला त्याला शिवाजी महाराज आशीर्वाद दिला होता. शिवाजी महाराज तुकाराम महाराजांनी आशीर्वाद दिले होते, ते मृत्यू समान. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी Tanaji मालुसरेंना पाठीशी पाठ देऊन Tanaji मालुसरेंचा खेळ पाहण्यासाठी शिवाजी महाराज जावळीच्या खोऱ्यात गेले होते.
हो.
जावळीच्या खोऱ्यामध्ये Tanaji मालुसरेंचं जन्मभूमी गाव प्रतापगडाच्या पायथ्याशी गोडवली म्हणून गावचे Tanaji मालुसरे, त्यांचा पराक्रम पाहण्याकरता त्यांच्या कुस्ती स्पर्धेमध्ये Tanaji मालुसरे विजयी झाले.
उमरठ.
कुस्ती स्पर्धेमध्ये Tanaji मालुसरे विजयी झाले. Tanaji मालुसरेंना पाहितलं, Tanaji मालुसरे शिवाजी महाराजांचे अंगरक्षक झाले.
त्यांना एक सोन्याचं कडं दिलं. बालपणचे सवंगडी मित्र सर्व मावळे, मावळ प्रांतातले एक एक मावळा जमा केला, प्रामाणिक मावळा जमा केला. असे मावळे महाराजांनी जमा केल्याच्या नंतर हे हिंदवी स्वराज्य उभरलं गेलं. ही स्त्रींची इच्छा. पण शक्तिपीठ म्हणून पाठीशी पाठ देऊन ज्यांनी ज्या राज्यानं ज्या मातेनं राज्य स्थापन केलं, निर्माण केलं गेलं, त्या स्वराज्याच्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेब.
जिजाऊ माय.
कारण जिजाऊ साहेबांना महाराजांना बलाढ्य सैन्य सुवर्ण तुला तलवार प्रज्वलित केली आणि वर्ण सुवर्ण तुला तलवार प्रज्वलित प्रतापगडावरती भवानी मातेचं दर्शन घेऊन शिवाजी महाराजांच्या स्वाधीन केली आणि शिवाजी महाराज राजे झाले त्या प्रत्येक राजगडावरती. आणि 4 फेब्रुवारी तारीख दिली. Tanaji मालुसरे मुलाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी राजगडाला आले.
हम्म.
रायबाचं लग्न कोंढाण्यासाठी असताना पण कोंढाण्यावरती राजे मोहिमेवर निघालेले असताना ही बातमी Tanaji मालुसरेंना समजली की राजे कोंढाण्याच्या मोहिमेवर निघालेले आहेत, त्वरित आपण राजगडावरती जायचंय.
हम्म.
आणि Tanaji मालुसरे राजगडावरती जायचंय, महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि रायबाचं लग्न म्हणून आमंत्रण द्यायचं.
हम्म.
रायबाचं लग्न आहे, आपले आशीर्वाद देण्याकरता रायबाच्या लग्नाला आनंदानं यायचंय.
हम्म.
तितक्यात राजे म्हणाले, Tanaji तोपर्यंत तुम्ही रायबाचं लग्न आनंदानं करा, थाटामाटानं साजरं करा, आम्ही कोंढाण्याच्या मोहिमेवर निघालो आहोत. Tanaji मालुसरे म्हणाले गेले, हे तर मुळीच शक्य होणार नाही. आमच्या राजानं लढायला जायचं आणि आम्ही मुलाच्या लग्नात वरबाप मिरवायचं. राज, या स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
पोशिंदा जगला पाहिजे.
मालुसरे यांनी 500 मावळे दिले, कवड्याची माळ दिली आणि गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं राजगडावरनं 500 मावळे घेऊन गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंती घोरपडीच्या साहाय्याने, द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून Tanaji मालुसरेंनी प्राणार्पण केले गेले, प्राणार्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांना गड जिंकला, तो आनंद राजगडाला झाला. या ठिकाणी सूर्याजीनं गृहीत केलं की Tanaji मालुसरे स्वराज्याला सोडून गेले. सूर्याजीनं जाऊन दोर कापला. Tanaji मालुसरे रक्ताच्या थोळ्यात पडल्यानंतर मावळे पळू लागले. पहाट झाली होती आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? सूर्याजीने जाऊन परतीच्या जोर कड्यावरनं, अरे हिजड्यांनो पाठीमागे फिरा, तुमचा बाप रक्ताच्या थोळ्यात मरून पडलाय. मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले.
कोण टाकलं?
60 मावळे दरीत कोसळून मी सूर्याजीनं सूचना दिली, सैन्य घेऊन तुम्ही मामा, सैन्य घेऊन तुम्ही कल्याण दर्जे थांबा, दोर तुटला म्हणून थांबू नका, दोर तुटला म्हणून थांबू नका, मावळे घेऊन कल्याण दर्जावर येऊन थांबा.
शेलार मामानं मोठ्यानं विजय झाला. गडाच्या त्या ठिकाणी उदय भानूला आनंद झाला, शत्रूला आनंद झाला की आपला विजय झाला. आणि तो धावत रक्तात पडलेल्या Tanaji मालुसरेंच्या छातीमध्ये लात मारून उदयभान धावत असताना दीन दीन करत कल्याण रजेने जाण्याचा मार्ग काढत तिकडनं मोठ्यानं ताकद शेलार मामानं निर्माण केली. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. जय. महादेव.
ताकद निर्माण केली. शेलार मामानं सात्याच उड्डाण केलं. तलवार होती शेलार मामाच्या हातात. 80 वर्ष शेलार मामानं घेतलं उड्डाणाला, शेलार मामानं घेतलं उड्डाणाला, दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला, एका घावात पाडला धरणीला आणि छातीवर मामा बसलेला. उदयभानच्या छातीवर मामा बसलेला, दातांना फोडलं नरडीला आणि जसाच तसा मारला, उभा चिरला उदयभानाला, उभा चिरला उदयभानाला.
चिरला उभा.
आणि Tanaji मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात आला. Tanaji मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात आला. स्वराज्याचा शत्रूचा दोष खाली झाला, भगवा फडकला, रक्तानं भगवा फडकला. राजगडाला बातमी समजली, जिजामातेला आनंद झाला. जिजामाता वर्णन करते, बाळ शिवबाराजे सह्याद्रीचं हृदय, सह्याद्रीचं हृदय, सह्याद्रीच्या हृदयात बाळ शिवबाराजे माझा लाडका Kondhana सर झाला. जिजाऊ माता म्हणते, माझा लाडका Kondhana सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. असं म्हणून राजे राजगडावरनं निघाले आणि कोंढाण्यासारखा बळकट किल्ला माझ्या वीरानं स्वराज्यात आणला. माझ्या स्वराज्यातला 17 हत्ती मारला, एक सिंह गेला. मावळ्यांनो, माझ्या स्वराज्यातला 17 हत्तीमधला एक सिंह गेला. आणि त्या ठिकाणी राजे म्हणाले, गड आला आपण
सिंह गेला.
आणि त्या ठिकाणी असं वर्णन करताना त्या ठिकाणी वीराचं वर्णन आणि अशा अनुभवानं तेवढी शक्ती लावून Tanaji नं गड सर केला. हे तेवढं त्यांचा मोठा पराक्रम होता. आणि शेवटच्या लढाईमध्ये Tanaji malusare Sinhgad वरती मरण पावले. जय भवानी,
जय शिवराय.
रामकृष्ण हरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
कराड, सांगली, कराड, कोल्हापूर, बेळगाव वगैरे आधी महाराजांनी कॅप्चर केलेला भाग आणि तो मावळ प्रांताला जोडताना खरे सूर्य उगवतो आणि मावळतो, सूर्य उगवतो मावळतो, तो भूखंडामधून उगवतो, पण मावळताना तो मावळत्या प्रांताला मावळतो.
म्हणून त्याला मावळे म्हटलेले आहे.
हम्म.
हे जर स्वराज्याकरता मावळे जर बावळे जर असते तर त्यावेळेला हे स्वराज्य निर्माण झालं असतं का?
नसतं.
अशी प्रामाणिक मंडळी होती, अशी प्रामाणिक माणसं होती छत्रपती शिवाजी महाराजांची.
हम्म.
त्यांनाच म्हणतात 17 हत्तीने एक शिव, म्हणजे त्यातला Tanaji मालुसरे.
हो.
महाराजांना स्वराज्यात हत्ती पाळण्याचीही गरज भासत नव्हती.
हम्म.
एक एक सेनापती बलाढ्य हत्तीची ताकद होती.
हम्म.
बाजीप्रभू देशपांडे असतील, संभाजी कावजी असेल, कावजी पुलाजी देशपांडे असेल, संभाजी कावजी, कावजी कोंढाळकर, Tanaji मालुसरे, मुरारबाजी, बाजी पासलकर, हिंदवी स्वराज्याचा संस्थापक बाजी पासलकर, अंगरक्षक, अनुभवी सरदार Tanaji मालुसरे. स्वराज्यातल्या सांगताना मुलाचं लग्न सोडून द्यायचंय, करायचे, स्वराज्याचं काम करायचे, देशाचं काम करायचे, देशातल्या कामासाठी पुढच्या पिढीला परिवर्तन करण्याकरता, पुढच्या पिढीला परिवर्तन करण्याकरता त्या खऱ्या अर्थानं जसं शिवाजी महाराजांनी आपल्याला आठवण म्हणून त्या ठिकाणाची आपल्या दैवतांची हिंदू दैवतं जी वाचवली गेली, तो राजा छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
ज्यानं हे कार्य केलं त्याच्या पाठीमागचं कार्य या वीरांचं Tanaji मालुसरे ते त्या ठिकाणाला ते इतिहास संशोधन करून आपण ते कार्य करायचं, कार्यरत राहायचं, पुढच्या पिढीला प्रेरणा द्यायची. जसे आपल्याला जसे आत्ता आपण एवढे पैसे खर्च केलेले आहेत, ते पैसे खर्च करून कमीत कमी 10-10 8-8 टन आहे.
हम्म. हम्म.
हे जी अष्टकोनी मेघनंबरी आहे, ही सिंहासनाची, ती अस्थिकलची, ही 10 टन आहे, ही ब्रॉन्झ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ती शिल्प तयार केली ही सुद्धा ब्रॉन्झचीच आहे, ती जवळजवळ 10 टन, ती सुद्धा 10 टनाची आहे. पुणे महानगरपालिकेने 5 कोटी रुपये मंजूर करून पुरातन खात्यानं गडांची संशोधनं करून पूर्णत्वास ही माहिती पूर्णत्वास केली त्या ठिकाणी. म्हणून आपण असं आता म्हणायचे, महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले गोड स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे श्री छत्रपती सांगल्याप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे.
शिवाजी महाराज.
म्हणून त्या ठिकाणी वर्चस्वाचा असणारा पुणे प्रांत हा एकदम पुणे प्रांतामध्ये त्या काळामध्ये नामवंत आणि कीर्तिवंत मंडळी होती. पुण्यासारख्या पवित्र भूमीमध्ये जे जन्माला आले, या मातीच्या, महाराष्ट्राच्या मातीच्या खाणीमध्ये लाल मातीत जे जन्माला आलेले ते पैलवान कुठं Tanaji मालुसरे असतील, हे इकडे पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई असतील, अगरवाला असतील, पोरवाला असतील, लक्षात आलं का तुम्हाला?
हम्म.
हे बलाढ्य पैलवान होते, हे कांची पैलवान होते.
हम्म.
दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला जो सन्मान केला गेला तो काशीनाथ दगडूशेठ हलवाई म्हणून होते आणि त्यांचा मुलगा हा दगडू म्हणून त्यांनी त्यांच्याशी केला आणि तो जगोबा तालमीमध्ये वाढवला, तो वस्ताद होता. क्रांतीवीर उमाजी नाईक, क्रांतीवीर लहू साळवे वस्ताद तालीम. हा लहू साळवे क्रांती इंग्रजांच्या काळामध्ये लढला. त्याचं नाव वीर उमाजी नाईक. त्या उमाजी नाईकाला बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या Tanaji मालुसरे असतील यांनी वीर आणला त्या राजगडासारख्या गडाला. हे मोठं वैभव स्वराज्याचं सुंदर असं किल्लेदाराला म्हणून त्या ठिकाणी Tanaji मालुसरेंना एक किल्ला बक्षीस दिला. त्यांच्या रायबाला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी रायबाचं लग्न केलं आणि रायबाला बेळगावमध्ये पारगड म्हणून बुदरगड म्हणून काय दिला शिवाजी महाराजांनी Tanaji रायबाला खजिना दिला. आणि तिकडेच आता त्यांचे वारस म्हणून हक्कदार वारस म्हणून 13वी पिढीचे वंशज म्हणून तिकडे कर्नाटकमध्ये मालुसरे गेले, ते तिकडेच झाले, हे इकडले इकडे झाले, असे पसरलेले आहेत सगळे. त्यांच्यामधला असणारा आपण आता ही घोरपडीची दंतकथा म्हणून वाचतो, त्यामध्ये असं सांगितलंय, म्हटलं वर्णन केलंय की यशवंत घोरपडे म्हणून नावाचा मावळा होता, त्यांना सहकार्य करण्याकरता यशवंत घोरपडे नावाचा मावळा त्यांना सहकार्य करण्याकरता तो गडाचा दोर खालून आधी घेऊन आला आणि त्या ठिकाणी अस्थि कलश बांधला Tanaji मालुसरे यांच्या.
ઉમાજી નાઈક હે ને, એમને ફાંસી આપણે ત્યાં આપી મામલત.
पासूनच तुम्ही इकडे
मला 65 वर्षे झाली, मी 40 वर्षे झाली कार्य करतोय इकडे कोंढाण्याला.
आणि इकडं इकडे कोंढाण्यावर पहिले तुमचे गाणे वगैरे पण जाम ऐकलेत कोंढाण्याचे आणि इंग्लिश मधले पण तुमचे हे ऐकलेत माहिती इंग्लिश मध्ये पण.
होते होते अशी गाणी चालायची. हा माझी स्टोरी मी ऑल स्टोरी इंग्लिशमध्ये सांगतो येणाऱ्या बाहेरच्या पर्यटकाला.
हा.
ते कुठे रशियन, अमेरिकन, जर्मनी आलेले त्यांची त्यांना ती त्यांची संस्कृती आपली मराठीमधून सांगून ती आपली इंग्लिशमध्ये स्टोरी सांगायची सांगतो.
हम्म हम्म. अच्छा, चालेल, धन्यवाद तुमच्या माहितीसाठी.
चला या, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल बाबांनी किती भारी माहिती दिली. तर बाबाची माहिती आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये त्यांच्यासाठी एक कमेंट तरी करा. बाबा जवळजवळ 40 वर्ष झाले इथं कार्य करतात.
शिवाजी.